रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला उपकारासाठी बोलो हे उपाय या संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या अभंगावर विवरण ऐकवणार आहे. मनाचे कान करून ऐका. शास्त्र असं सांगतं की विचारल्याशिवाय सांगू नये, पण संतांना ही गोष्ट फारशी मान्य नाही. त्यांचं म्हणणं असं की जर धोका एखाद्याला वाटत असेल, पुढे खड्डा आहे आणि एखादा माणूस खड्ड्यात पडला आणि दुसराही त्याच रस्त्याने चाललाय, तर संत त्याला सांगतात की बाबा रे पुढं खड्डा आहे म्हणून. ते विचारलं नाही तरी ते सांगतात, कारण पुढे त्याला दुःख होणार आहे. काही माणसं मात्र आतल्या गाठी ज्या असतात ना, ते सांगत नाही. ते खड्ड्यात पडला की हा कशी जिरली, कसं खड्ड्यात पडला, बरोबर असं पण होतं, त्याला आसुरी आनंद होतो. पण संत तसं करत नाही, ते समाजाच्या जनाच्या हितासाठी होऊन सांगतात. आणि हा होऊन सांगितलेला अभंग तुकाराम महाराज म्हणता, आम्ही कशा करता हे सांगतोय, ऐका. उपकारासाठी बोलो हे उपाय, येणे विन काय आम्हा चाढ, बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. उपकारासाठी बोलो हे उपाय. लोकावर उपकार व्हावा अशी आमची भूमिका आहे, म्हणून आम्ही हे सांगतोय, लोकांना उपदेश करतो की बाबा हो, विधीने वागा, निषेध ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या करू नका. आम्ही आमच्या अभंगातून, आमच्या वाणीतून, कथा कीर्तनातून हे सांगतो. नाही सांगितलं तर आम्हाला कोण काय म्हणणार आहे? आम्हाला काय डिग्र्या मिळवायच्या नाहीत, पारितोषिकं मिळवायचे नाहीत, पैसे मिळवायचे नाहीत. येणे विन काय आम्हा चाढ, याच्याशिवाय आम्हाला काय पडलंय त्याच्या वाचून. पण आम्हाला राहवत नाही. का राहवत नाही? ते दुसऱ्या चरणात महाराज म्हणतात, बुडते हे जन न देखवे डोळा. लोक बुडतात हो, नको नको त्या विषयामध्ये लांड्या लबाड्या, भ्रष्टाचार, अत्याचार करतात, अविधी कार्याने वागतात आणि त्यामुळे आम्हाला कळतं की याला पुढे दुःख होणार आहे. लोक बुडताहेत, आमच्या डोळ्यासमोर हे पाहतोय आम्ही. बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. आम्हाला कळवळा येतो, आमचं हृदय द्रवतं की बाबा रे हा बुडणार आहे, हा मरणार आहे, पुढे त्याला दुःख होणार आहे, आणि म्हणून आम्ही त्याला सांगतो बाबा.
तिसऱ्या चरणात महाराज म्हणतात, तो का म्हणे माझे देखतील डोळे. माझ्या डोळ्याने मी पाहतो आहे म्हणून त्याला सांगतो आहे, पण जर त्याने ऐकलं नाही आणि त्याने तसंच जर केलं, न ऐकल्यावाने नेलं, तर माझे डोळे पुढं त्याचं दुःख पाहतील आणि मग मात्र मला अतिशय वाईट वाटेल. भोग देते वेळे येईल कळो. त्याला भोगण्याची पाळी आली आणि तो जर भोगायला लागला, खड्ड्यात पडून जर हातपाय मोडला आणि मग तो कणत कुथत बसल्यानंतर मला पाहिलं की मग मला वाईट वाटेल आणि त्याला तर दुःख होणारच आहे. अशा प्रकारचा उपदेश पर प्रकरणातला आणि स्वगत असणारा हा अभंग आहे. म्हणून व्यास महर्षी म्हणतात की काही लोक चांगलं असून सुद्धा, त्याच्या हिताचं असून सुद्धा ऐकत नाही आहेत, ते स्वतःला शहाणं समजतात. ऊर्ध्व बाहु विरोम्यहं न कश्चित शृणोति माम. वर हात करून बिंबीच्या देठापासून मी सांगतोय पण माझं कोणी ऐकायला तयार नाही, असं व्यासांचं वचन आहे. वाजतसे बोंब कोणी नायकती कानी, हरी हरी न म्हणे तया थोर झाली हानी. संत म्हणतात बोंब मारून मारून आम्ही सांगतो आहेत पण कोणी ऐकत नाही. अरे हरी हरी म्हणा आम्ही सांगतोय पण नाही ऐकत. तेव्हा पुढे असं म्हणतात संत, सांगता नायकती बटकीचे पुढे शिंदळीचे रडतील. सांगतो तरी ऐकत नाही पण पुढे त्यांना भोग भोगायची पाळी येईल तेव्हा रडतील ते. खंती ते न करा होणे गाढव कुतरा. तुकाराम महाराज रागावून संतांना, जनाला सांगतात, लोकांना सांगतात की बाबा हो, चिंता करू नका, तुम्ही हे पाप करताय ना, तुम्हाला गाढव किंवा कुत्राच व्हावं लागेल पुढच्या जन्मामध्ये. तात्पर्य असं आहे की संतांचं हृदय आईचं हृदय असतं आणि म्हणून संत जिव्हाळ्याने उपदेश करतात लोकांना. आणि म्हणून संतांच्या विभूती जगाच्या कल्याणी, देह कष्टविती परोपकारे, असे संत असतात. आणि म्हणून संतांचं ऐका, आपलं जीवन आनंदमय मंगलमय होईल. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, ज्ञान वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.